आज जरा जास्तच दगदग झाली. म्हणजे म्हणजे झालं असं की मी दळप करून ठेवलं होतं, मग गिरणीला लावलं. पहिल्यांदा ज्वारीचं पीठ करून घेतलं, त्यानंतर इथं बाजरी दळून घेतली. अजून मला झुणक्याचं म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ करायचं होतं, पण हे इतकं बाजरीचं पीठ गरम होतं ना, तसंच मला भरायला लागलं. कारण संध्याकाळच्या वेळेला सगळ्यांनी अशी लाईट लावली की नाही, मग गिरण व्हायला वेळ लागतो. मग म्हटलं आता हे हरभरा डाळीचं आणि उद्यासाठी आणि कुठं ठेवायचं, म्हणून मग हे असंच लावून घेतलं. त्यानंतर इथं पिठं सगळी डब्यामध्ये भरून ठेवली. झाकण घातलं नाही कारण ते अजून गरम होतं. हा उसाचा रस आहे बघा, आमच्याकडे असा उसाचा रस कनी काढून देतात. मला ते नील तोपर्यंत शाळेतून ठेवायचं होतं, त्यामुळे ह्यामध्ये लिंबू वगैरे काही पिळलं नव्हतं, तसंच बॉटलमधून आणून कनी फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. भाजीला काय नव्हतं त्यामुळे कोबी आणला होता, तो मला सकाळी करायचा होता. इथं हे बघा, ही चकलीची भाजणी आहे, ह्याच्या मला चकल्या पण करायच्या आहेत आज. थोडंसं म्हटलं उसाचा रस गार गार पिऊन घ्यावं, पण ते इतकं गार झालं होतं ना, पिताना पण चवीला इतका भारी होता. ओरिजिनल म्हटलं उसाचा रस तरी चालेल. आई यांना येणार होते थांबायला, त्यामुळे म्हटलं जेवण पटकन अगोदर आवरून घ्यायचं आणि मग त्यानंतर त्या चकलीला लागायचं. तर इथं कनी भात एका बाजूला ठेवला होता. त्यानंतर वांग्याची भाजी मी कनी फोडणीला टाकलेली, मसाला घालून, म्हणजे भरून केलं नव्हतं कारण वांगी मोठी होती, त्यामुळे अर्धे अर्धे काप केले आणि मसाला घालून फक्त तसंच फोडणीला दिलं होतं. त्यानंतर म्हटलं संध्याकाळच्या वेळेचा दिवा लावायचा होता, दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावून घेतली. त्यानंतर लगेचच कनी भाकरी करून घेतल्या, म्हणजे 5 मिनिट पण मला कनी बसायला असं भेटलं नाही, कारण सगळंच वेळेत आवरायचं होतं. त्यानंतर पोरांना जेवायला वाढलं, अण्णांना जेवायला वाढलं आणि इथं आम्ही जेवायच्या अगोदर मी इथं चकल्या बनवायला घेतल्या होत्या. ते फक्त कसं काय झालं, समोरच्या ताईनं चकलीची भाजणी करून तिनं चकल्या केल्या होत्या, पण जास्त भाजणी झाली म्हणून ती म्हटली 15-20 चकल्या होतील तेवढंच पोरांना करून घाल म्हणून तिने ती भाजणी दिली होती. त्यामुळे ती ठेवून चालणार नव्हती, त्यामुळे त्यात थोडंसं अजून मी तिखट मीठ आणि तीळ घातलं, कोमट पाण्यात मळून घेतलं. आई म्हणाल्या मी खाली बसून तुला गाळून देते, कारण ती सिंगल शेगडी माझी काढून ठेवल्यामुळं कनी खाली बसून मला गाळून लगेच तळता येत नव्हतं, उभं राहूनच तळायला लागणार होतं. संध्याकाळचं दूध आणलं होतं, ते एका बाजूला मी गरम करायला ठेवलं होतं बारीक गॅसवर आणि एका बाजूला चकली इथं तळायच्या चालल्या होत्या. इतक्या छान कुरकुरीत चकल्या झाल्या होत्या ना, त्या ताईला तर भाजणी कशी कशी केली ते विचारायला पाहिजे, म्हणजे सगळ्यांनाच आवडलं. 15-20 चकल्या म्हणत म्हणत कनी चांगल्या ताट भरून चकल्या झाल्या, कारण छोट्या छोट्याच आकारानं मी केल्या होत्या. दोघींनी मिळून केल्यामुळं कनी 15-20 मिनटात तरी त्या चकल्या झाल्या. त्यानंतर आम्ही जेवून परत भांडी असं करत कनी तरी पण नाही म्हटलं तर 9:30 वाजले मला सगळं आवरायला. चला ह्यासोबतच ताईनो आजचा व्लॉग मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.